अमेरिकेमध्ये ज्यावेळेस तुम्ही बिल्डरकडून एखादं ब्रँड न्यू घर विकत घेता, त्यावेळेस बिल्डर तुम्हाला त्या घराची एका वर्षाची वॉरंटी देतो. येस, म्हणजे घरामध्ये बिल्डरकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुका बिल्डर फ्री ऑफ कॉस्ट एका वर्षाच्या आत फिक्स करून देतो. प्रत्येक घराचा बेस सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो, म्हणजे फाउंडेशन. ही घरं लाकडाची आहेत, पण ह्याचा जो बेस आहे ना, तो सिमेंटचा, कॉन्क्रीटचा बनवलेला आहे. त्या बेसमध्ये जर काही प्रॉब्लेम आला, जर फाउंडेशनमध्ये काही प्रॉब्लेम आला, तर बिल्डर अख्खच्या अख्खं घर डिस्ट्रॉय करून परत तुम्हाला बांधून देतो स्वखर्चानी. त्याशिवाय जर अ, घरामध्ये काही बेसिक चुका झाल्यात, फॉर एक्झाम्पल, जस्ट एक एक्झाम्पल म्हणून सांगते की वॉलला पेंट केला आहे आणि कुठेतरी पेंट फेंट दिसतोय, कुठे डार्क दिसतोय, कुठे पॅच दिसत आहेत, तर ते आपण बिल्डरला सांगू शक- शकतो, ते ते फिक्स करून देतात. तुमच्या घरामध्ये जे किचन कॅबिनेट्स आहेत त्याच्या पेंटला काही प्रॉब्लेम झाला आहे किंवा ते नीट फिक्स नाही झालेत, तुम्ही ते बिल्डरला सांगू शकता. तुम्ही घरात राहायला आला आहात आणि एका महिन्यामध्ये तुम्हाला जाणवलं की पाणी लीक होतं आहे कुठेतरी आणि ते गळतंय, तर ते तुम्ही बिल्डरला सांगू शकता. अशा बऱ्याचशा बेसिक गोष्टी आहेत जे बिल्डर तुम्हाला फिक्स करून देतं. आता सगळेच बिल्डर सगळ्याच गोष्टी फिक्स करतं का? नाही. प्रत्येकाच्या पॉलिसीज वेगवेगळ्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक बिल्डरची पॉलिसी वेगवेगळी असल्यामुळे एखादा बिल्डर एखादी गोष्ट कव्हर करत असेल तर दुसरा बिल्डर ती गोष्ट कव्हर करेलच असं नाहीये. ते बिल्डर टू बिल्डर डिपेंड करतं. आमच्या घरामध्ये पण आम्हाला काही गोष्टी अशा आढळल्या होत्या राहायला आल्यानंतर की ज्या बिल्डरनी चुकीच्या केल्या आहेत किंवा मिसिंग आहेत, ते आम्ही बिल्डरला सांगितलेलं आणि त्यांनी फिक्स केलं. एक जस्ट एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगते, आमच्या घराच्या समोरच्या बाजूला एक छोटासा भाग आहे जिथं पेंटिंग करायचं बाकी होतं. आम्ही त्यांना सांगितलं की तिथलं पेंटिंग केलेलं नाही आहे, तर त्यांनी आत्ता काही दिवसांपूर्वी ते आले होते आणि ते पेंटिंग त्यांनी आम्हाला कंप्लीट करून दिलं.